गोपाल कृष्ण भगवान की जय। श्री हरिविजय अध्याय चौतीसावा। श्री गणेशाय नमः। बाप धर्माचा पाठीराखा, कमलोद्भवाचा जनक देखा, प्रेमाळंगाचा निजसखा, सारथी पार्थाचा निर्धारे, द्रौपदीचा पूर्ण कैवारी, नंदाच्या घरीचा खिल्लारी, दुर्जनाचा संहार करी, सहाकारी साधूचा, जो श्राब्धतनयेचा प्रियकर, जो अनक दुंदुभीचा कुमर, जो यादव कुल भास्कर, मन्मथ शत्रू ध्याय जया, तो कालास हिक्षाशन करता, जो हरिहर ब्रह्मादिकाचा निर्माता, जो माया मायेचा निजभरता, करता हरता पळता जो. जो क्षीरसिंधूचा जामात, जेणे घ धर्माचे घरी केले अद्भुत, तेने स्वसंकल्पे उठविले प्रेत। गतकात कथार्थ इतका जाहला। गजरे गरजे होत राजसूय यज्ञ, नित्य उत्तम अन्न संतर्पण, जेवती ऋत्विज ब्राह्मण, नामस्मरणे गर्जती। तेथे जेथे पुरवित भगवान, ते मी काय वर्णू दिव्यान्न। त्या अन्नाचे सुवासे करुण सुरगण लोळ लाळ लोळते। त्या अन्न सुवासेचे वेधोनी वसंत करी भोवती प्रदक्षिणा, नित्य जेवती ऋषिगण परी विटनय सर्वता। जैसा सोमकांताचा अचळ, तैसा भात शुभ्र निर्मळ, जैसा सुवर्ण भाग पीत निखळ, तैसे वरान्न पडियले अमृतास नती उणे, ऐसे पंचभक्षे परमान्ने। विप्र जेवती नामस्मरणे वारंवार गर्जते। दधी मुद दधी मधु दुग्ध घृत सरोवर, शाखा सुवासे भरती अंबर, जेथे पुरवितात इंद्रियावर, तेथेची गोडी काय वर्णू। तेथे वाढीत यज्ञसेने, जे श्रीकृष्णाशी प्रिय भगनी, जैसी झळके सौदामनी, तैसी वा वाढी चपळत्वे, अन्ने वाढिता निवाडे। उभय हस्तीचे ते झाकुळते चुडे, जेवते ते तया करे उजेड पडे, दिव्य रूपडे द्रौपदीचे, जे सुंदर घनश्याम वर्णा, म्हणून द्रौपदीचे म्हणती कृष्णा, जे सुभद्रेहून आवडे जगज्जीवना, ते पूर्ण अन्नपूर्णा अवतरली, विशाल भाळी पद्मनेत्री, सुहास्य वदनावरी चारुगात्री, ते दुद्रुप विराज निजपुत्री, ख्याती तिची त्रिभुवनी, कोसकोसापर्यंत, जिचे अंगी सुवास धावत, बोलता हिऱ्या ऐसे द्विज झळकत, किंवा विखरत रत्नखानी, ऐसे ते केवळ अन्नपूर्णा, सदा अन्न वाढीत ब्राह्मणा, जिच्या करपत्रीच्या या अन्ना तुटी नाही कल्पांती। द्रौपदी कैसी चपळत्व वाढिते, ते धर्म श्रीकृष्ण विलोकित, कृष्ण रंगे रंगली सत्य, श्रम कल्पांती न बाधे, लक्षानुलक्ष जेवती ब्राह्मण, कृष्ण ऐकली वाढी आपण, घडी घडी श्रीकृष्ण वदन, विलोकी परतोनी सप्रेमे, न्याहाळूनी पाहे हरिरूप सुरेख, जो स्वेदे डलविलसे मुखमुखांक, मृगमिद तिलक सुवासिक, घर्मे करुणे भिजलासे, सुरंगे विराजे पितांबर, गळा डोल देती मुक्तहार, कौस्तुभ तेजे अंबर, परिपूर्ण कोंदियले, जो गोपी मानस राजहंस, जो स्वानंद क्षीरसागर विलास, जो जगद्वंद पुराण पुरुष, तो यज्ञसेनी विलोकी, जे वैकुंठ पीठीचे निधान, जे कमल जलद्भवाचे ते देवतार्चन, जे सनकादिकाचे हृदय रत्न, प्रिय ठेवणे सरारी. जो भक्त प्रिय दीनबंधू। त्याचे विलोकुनी वदन इंदू। पुढे वाढीत ते ब्रह्मानंदू। हृदय आनंदून सामाये। ब्राह्मण जेवुनी उठती। सवेची नृपाच्या बसल्या पंक्ती। दुर्योधने कौरव दुर्मती। तेथे बसले भोजना। पांडव आणि जगत्पती तितकेच मागे राहती। वरकड बैसले एक पंक्ती। जेवावया कारणे वाढवया लागे पुढती। सरसावली द्रौपदी सती। जैसा मेघ वर्षुनी मागुती। वर्षाव करी अद्भुत। किंवा अमृत क्षीरसागरी। येती लहरी वर लहरी। तैसी द्रौपदी राजकुमरी। उठाव करी दुसरेनी। जैसे शब्दी नाद निघत। तैसाच नकळे जैसा अंत। तैसे द्रौपदी सडी वा सती वाढत। परी अन्न नसरे पात्रेची। जैसे जलदाच्या धारा वर्षते न अपारा। तैसे ते कृष्ण सुंदरा। वाढी पात्रे असंख्य। परी क्षणाक्षणा परतोनी। विलोकी जगज्जीवनाचे वदन। तो अंगीचे उटी घर्मे करून। ठायी ठायी पुसतसे। भक्ताचे जे कष्ट सर्व। आपण अंगी शोषी माधव। ऊने नेंदी केशव। तो दयार्णव जगतात्मा। सुख स्वरूप वाढी द्रौपदी। श्रम अंगी कदा न बाधी। अंगो सोशी कृपा निधी। कष्ट सर्व भक्तांचे। असो द्रौपदी पाहे मागुती। तो अनुपम्य दिसे कृष्णमूर्ती। जिचे त्रिभुवनी अगाध कीर्ती। वर्णिता नेती मने वेद। ब्रह्माजीने तेज गोळा होऊनी। ते कृष्णरूप ओतले सगुनी। तो सचितानंद पूर्ण तनु पूर्ण। भक्तजन प्रतिपालक। ऐसे वाढता द्रौपदीस। काय बोले जगन्निवास। बाई आजी बहु भागलीस। प्राण सखय द्रौपदी। तिचे पृष्ठी हात। उतरी कमलोद्भवाचा तात। जो द्रौपदीचा आनंद बहुत। मना माझी न साठवे। परतोनी पाहे हरीचे वदन. किरीट कुंडले मंडित पूर्ण. सरळ नासिका आकर्ण नयन. अत्यंत वदन सुरेख. मुकुटाभोवती दाटला घर्म. देखता झाला सप्रेम. म्हणे मज लागे परब्रह्म. बहुत श्रम पावतसे. मी का होऊ उतराई. माझे सावळे कृष्णाबाई. ऐसे बोलता ते समयी. सद्गदित झाली यज्ञसेनी. प्रेमे अंग फुगत. दोनही उरी तटतटीत. बेरडे तुटले अकस्मात. कौरव पंक्तीत वाढिता. पल्लव झाला विगालित. वक्षस्थळे उघडे पडत. आकर्षुणी या कृष्ण हात. घाबरी पाहत चहूकडे. शकुनी सुधयन कर्ण. एकीकडे एक दावती खुन. नाना विनोद दुर्जन. करते झाले ते वदा. लगबग करिता अवघे. एकासारखी एक मागे. मागती येथे उभा कागे. अन्न आणि सत्वर. एक म्हणती उठारे सकली. आजी असे अन्नाचा दुक दुकाळ. परमलज्जित बल्लाळ. मुखकमल कोमालिये. नेत्री वाहती अश्रुधारा. भोवती वाट पाहे सुंदरा. म्हणे श्रीरंगा यादवेंद्रा. तुझ हे का नकळेची. हाक फोडती अवघे जन. अन्य पदार्थ मागती भिन्न भिन्न. जैसे सहस्र व्याघ करिता गर्जन. हरणीचा प्राण जाऊ पाहे.
की ओरडता ताने बालक त्यासी ताडती सहस्र वृश्चिक. की शत देखोनिया बहुत काक उकरावया धावती. की चहोटा पडले अन्न तेथे एकदाची धावती श्वान. तैसा कौरव चैधव दुर्जन नसेची जाण मागती. एक म्हणे भाता आणि एक म्हणे आजी हरिदिनी. एक म्हणती ऐका हो वहिनी तुम्हासी दोन्ही कष्ट पडती. एक वृक्षावरी धा धडका हानिती डहाळया डडगड समजती. एक करदळाचे ते पाच पाच गज भिडती. मग तिची अवस्था नुरेची. जैशी रजनी माझी तत्वता पंचाशी ते सुरत युद्ध करिता. गात्रे ढळली पडता शक्ती नाही वाढावया. ऐसे संकट देखोनी परतून विलोकी हरीचे वदन. म्हणे कृष्णा लपवयासी सदन तुझ वाचून नाही कोठे. तेची दुरात्मा पापमत्नी जे भक्ताचे उणे पाहती. द्रौपदी सहा करीते जगतपती म्हणे नाभी नाभी यज्ञसेनी. तो यादवेंद्र वडमोहन द्रौपदीच्या अंतरी प्रवेशून भुजावरी भुजा निर्माण करता झाला ते वेळी. बिरडे घालुनी सत्वर सेवेची सारविले पदर. टिवटिवला ते मुखचंद्र द्रौपदीचा ते वदा. बाप भक्तवत्सल कृपानिधी चतुर्भुज केली द्रौपदी. दुर्जने जे का मत मंदबुद्धी अधोवचने पाहती हो. द्रौपदी आणि कृष्ण पात्री पात्री भिन्न भिन्न. जे जयाशी पाहिजे अन्न ते ते तयासी ओपित. उगवता जैसा दिनकर लाचोनी पळे अंधकार. की विष्णू सहस्रनामे दोष संहार होय जैसा एकाएकी. की मस्तकी उर्वी धरिता सर्प प्रय प्राय भोगनाथा. की वातात्मजे द्रोणाद्री आणिता श्रम सहसा न वाटे. तैसे द्रौपदीशी वाटे जाण. म्हणे कित्येक मागितले दुर्जन हे त्रिभुवन संपूर्ण. जेवू घालीन एकदाची की शुंभ निशुंभ मारून यशस्वी झाले भवानी. तैसी विजय यज्ञसेने कौरव गर्व निपटुनी. की जान्हवीचा होता स्पर्श एकदाच वरता सर्व दोष. हरिनाम ऐकता भूतप्रेतास उपजे त्रास पळ येती. जो जो कोणी मागेल पदार्थ त्यापुढे टाकी अन्नाचा पर्वत. भीमासी क्रोध दाटला अद्भुत काय बोलतो दुर्जनाप्रती. म्हणे अन्न सांडिता निश्चिती शिखा उपटोनी घेईन हाती. म्हणे सकल दुरात्मा पहा खाली पाहती प्रत्युत्तर न देती कोणासीही. अंतर्मलिन ते दुराभिमान त्यात बुडाले अवघे दुर्जन. भीमाचा क्रोध देखून कोणासी वचन न काढवे. की चोरट्याशी मार मारुनी शुक्ल काष्टे झोडती राणी. तैसे कौरव दिसती ते चिक्षणी तेजोहीन दुरात्मे. की दिव्य देता खोटा होय की समरी पावे ते पराजय. तैसे दुरात्मा यादवराजे आपणाविले ते वदा. भक्त बोलती ते वेळी धन्य हे कृष्णा वेल्हाळी. कृष्णे आपणाची ऐसी केली चतुर्भुज प्रत्यक्ष. हे मंगलदायक भवानी इसवर मागा प्रार्थोनी. हे कोपलीसी निर्वाणी कुलक्षय करील तुमचा. हिचे ठाई कल्पांती विपरीत तरी भस्म व्हाल समस्त. परी नायती उन्मत पा महापापिष्ट विषांध. असो द्रौपदी गेली घरात तिज माझे गेला वैकुंठनाथ. पायी मिठी घा तेव्हा घालीत प्रेमे स्पंदित द्रौपदी.
कुंती पांडव ते वेळी सदना माझी प्रवेशले. म्हणती श्रीरंगे माऊले थोर वारले संकटाजी. धर्म म्हणे जगन्नाथा कोणते उपकार आठवू आता. माता पिता भयत्राता तुझ पुरता दिसेना. भीम आणि अर्जुन स्फुल्दु स्फुल्दुली करती रुंदन. त्याचे हृदयी धरुण मधुसूदन करी समाधान तयांचे. द्रौपदीस गवरून सावरे नेत्री वाहती जीवन झरे. म्हणे कृष्णा तू भवन सुंदरे उपकार न विसरे जन्मावरी. श्रीकृष्णाचे निजकंठी कुंती घालून घाली मिठी. म्हणे कृपाळुवा जगत जेठी द्रौपदीसी समजावे. मग द्रौपदी म्हणे चक्रपाणी वाढता कष्टली सगे माय बहिणी. तू सद्गुणरत्नांची खाणी प्राणाहुनी आवडसे. द्रौपदी बोले वचन मी कोट्या कोटी जन्म घेईन परी तुझी बंधू होई पूर्ण पाठीराखा कैवारी. ऐसा एक संवत्सर राजसूय यज्ञ होत थोर. नित्य जेवती किती विप्र लेखा नाही तयाते. सकलांची भोजने झाल्यावरी पांडवासहित पुतनारी. कुंती द्रौपदी सुंदरी पंक्तीस बैसती आठ जण. कृष्ण पंक्तीस भोजन ब्रह्मादिकान घडे पूर्ण. धन्य धन्य पंडुनंदन जगज्जीवन वंश ते. नित्य ब्राह्मणाच्या होती पंक्ती स्वय उद्दिष्ट काढे श्रीपती. ज्याचे वेदशास्त्रे वाखाणिती अगाध कीर्ती अनुपम्य. ठेवून या थोरपणाची पोवडी द्वारकाधीश पात्रे काढी. लवलाहे ही तातडी पुढती पंक्ती बैसावया. विद्युत तलाप्राय पीत वसन सोंगा याचा वरता खोवून. कौस्तुभवनमाला मागे टाकून उद्दिष्ट काढी तातडीने. उद्दिष्ट काढिता जगन्मोहन ठाई ठाई लपले अन्न. अन्न ब्रह्मरूप मी पूर्ण ऐक्यरूप दावितसे. एक पंक्तीचे लक्ष ब्राह्मण ऐसा अमित पंक्ती पूर्ण. कोट्या संख्ये होता जाण स्वर्ग घंटा वाजे एकदा. या यावरुणी केले गणित मग धर्मराजा शो संतोषित. म्हणे श्रीकृष्णा हो तुझ प्रित्यर्थ विश्वांबरा विश्वेशा. तो महोत्सव पहावया जाण. तेथे आला वेदव्यास नंदन. जो व्यासिया माझे मुकुटरत्न चंडकिरण दुसरा. काम क्रोध जेणे जिंकिले रंभेणे नाना परी छळले. परी अणुमात्र नाही चळले मन जिंकिले जयांनी. जो चिदंबराच्या निशिकरा जो अपरोक्ष ज्ञानाचा समुद्र. किंवा शांतीचा पूर्ण आगर सुखे कोंदला सुखे सुस्वरूप कोंदला. असो मंडपद्वारी एक क्षण उभा राहिला श्रीशुक. तो मंडपास घनी देखत सुदेख मार्ग न दिसे जावया. शुक विचारी मनात धर्म केवळ कृष्ण भक्त. तेथीचा प्रसाद होईल मज प्राप्त. तरीच सार्थक जन्माचे. कृष्णजी जेथे उद्दिष्ट काढीत पडेले पत्रावळी पर्वत. शुक यंत्रणी बैसून तेथ उद्दिष्ट शीते वेचत असे. मुखी घालिता एक ग्रास. स्वर्गी घनाघनी घंटा घो घोष कदा न राहे आसपास. गजर विशेष जाहला.
श्रीकृष्णाशी धर्मराज बोलत, हे काय जी वर्तले अद्भुत। घंटा घनघनी कोण अर्थ, हे सांगा स्वामी यादवेंद्रा। कोटी ब्राह्मण पंक्तीचे जेवता, एक नाद होय तत्वता। आता जे वा राहे वाजता, जगन्नाथ नवाल हे। हरी म्हणे येथे तत्वता, जेविले असेल ब्रह्मवेत्ता। ब्रह्मवेत्याशी वंदिता माथा, ब्रह्मादिक सहस्राक्ष। ब्राह्मण जे का यती मात्र, जे एक शतभरी साचार। त्यातुल्य एक देवज्ञ विप्र, ग्रंथात्रयी ज्ञान ज्याचे। वेदाहुनी शतगुण बहुत, जो वेदार्थ करणार पंडित। त्याहुनी अनुष्ठानी क्रियावंत, शतगुणी आगळा। अनुष्ठानाहुनी शतगुणी आगळा। जो इंद्राजित बोलला, त्या शतगुणाहुनी विष्णू भक्त सत्वाथिला। तो भेदरहित निर्मत्सर, त्याहुनी शतगुण विशेष शुद्ध। एक जाणपा ब्रह्मविद्, ज्याचे दृष्टीशी भेदाभेद जाणपान दिसेना। ऐसा ज्ञानी तुझे घरी, तृप्त झाला आजी निर्धारी। एक चौघे जन जाण पृथ्वीवरी, ब्रह्मज्ञानी अद्भुत। कपिल याज्ञवल्क्य शुक, श्री दत्तात्रेय चौथा देख। जो परिपूर्ण ज्ञानार्क, आत्रितनया अवतरला। धर्म हरिचरण दृढ धरित, जो येथे झाला तृप्त। तो मज दाखवया दाखवया निश्चित, म्हणून आळ घेतली। ध मग धर्माचा धरुणी हस्त, वेगे दोघे बाहेर येत। तो रूप पलटून व्याससूत, वेगे वे वेचित उद्दिष्ट शिते। श्री हरी म्हणे धर्म देखा, व्यासपुत्र हा महाराज शुक। ऐकता धावून निशंक, चरण धरले तयांचे। शुक मागे पाहे परतुनी, तो उभा राहे देखिला जगन्मोहन। दोघांशी पडले आलिंगन, प्रेमे करुणी सद्गदित। सवेची धर्मासी भेटला, धर्मे शुकाचा हस्त धरिला। मंडपासी आणून पूजला, बैसवा व्यासापाशी। शुक देखताची दृष्टी, आनंदल्या ऋषीच्या कोटी। मग धर्मा हाती जगत जेठी, पूजन करी शुकाचे। ऐसे एक संवत्सर लोटले, राजसूय यज्ञ ते संपूर्ण झाला। तेथेची वर्णवया सोहळा, शेष ही शक्त नव्हेची। भीष्म निरोपी धर्माते, आवेर अर्पिजे समस्ताते। सकल बैसोनी मय सभेते, तेथेचे कौतुक दाखवी। मयासुर पांडवाचा मित्र, तो दैत्या माझी विधीचा अवतार। तेनेही सभा रचली सुंदर, जे अनुपम्य त्रिभुवनी। येथे सभा वर्णिता अद्भुत, म्हणून सभा प्रभव तेनेही सभा म्हणून या सभा पर्व म्हणती पंडित। जनमेया जनमेय जयाचे वैशंपायन सांगत, श्री भा श्री भारत ग्रंथा माझे। सभा रचली ते वेळी, आठही आया साधली तळी। अष्टदिकपाल ते महाबळी, पायीची मुळी स्थापिली। विप विद्रुमशिला अरक्तवर्ण, तेने पाय आणिला भरुण। स्फटिकशिला शुभ्रवर्ण, त्याचे पवळे लखलखीत। सप्तरंगी पाषाण, चक्रे झळकती आतून। अंतर्बाह्य देदीप्यमान, पाहता जन विकस्मित। शेषफणाची आकृती, हिरे जडित झळकती। जेवी उगवला गभस्ती, बैसला पंक्ती एकदा। इंद्रनिळाची वारुण, हिऱ्यांची द्विज सतेज पूर्ण। ते खालती चढून, त्यावरी मंडप रचिला। तळी पद्मरागाचे तोवळे सबळ।
हिऱ्यांचे दिव्य सतेज पूर्ण । ते खालती करुण । त्यावरी मंडप रचियला । तळी पद्माचे तोंबळे सबळ। त्यावरी हिऱ्यांचे खांब निर्मळ। निळांचे उथळी ते सुढळ। दिसती कल्लोळ तेजाचे। सुवर्ण तुळवट अखंड। मणिकांचे ते दाटे प्रचंड। प्रचंड पाचूच्या ते किल्ल दृढ। अभेदपणे जडियले। पेऱ्याचे ते उंबळे उंबरे तळवटी। पुष्कराजाच्या चौकटी। गजास जडिल्या मध्यपाटी। आरक्तवर्णी माणिकांचे। घोटी वजे का मृगजळ पाषाण। जेणे साधिले मंडपांगण। वरी ते कनकावर्ण वृक्ष रोखून। तटस्थ नयन पाहती। हिऱ्याच हिऱ्याच्या मदलाशी विशाळ। त्यावरी मोतयांची मराळ। वदनी ते विप्रदळतेचा किरळ। आती चपळ दिसती। निळरत्नाचे ते शिखी साजरे। पाच गरुड पाचूचे ते कीरबरे। रत्नमणियाचे ते सुंदरे। जांभूळ मुखे आकर्षली। धन्य मायासुराची करणी। शुक पाचूने बोलता क्षणोक्षणी। मयूर नाचती आनंदने। पुतळ्या खनोखनी नाचती। प्रत्यक्ष रत्न पुतळे बोलती। सभेशी आलिया कैसा बैसती। एक पुतळे आनंदे गाती। पुरे म्हणती होती तटस्थ। नवल कर्तियाची करणी। पुढे सेवक वेत्रपाणी। धावा म्हणती सभा जनी। चपळ चरणी धावती। मेष कुंकर कुंजर जटिल एकलहरी। आज्ञा होता देती झुंकारी। टाळ मृदंग वाजता कुसरी। रागोद्गार करती पै। घटकेने घटिका भरिता दिवस। एक पुतळा एक पुतळा पिटती तास। देवांगणाचा ते रूपे विशेष। नृत्य करीत संगीत। हिऱ्यांच्या स्तंभावरी। नृसिंहमूर्ती गर्जती हुंकारी। कौस्तुभमणी झळकती एकसरी। स्तंभाप्रती जडियले। कोठे जडियले स्यमंतकमणी। की एकदाची उगवले तरणी। दिवस किंवा यामणी। ते स्थानी नसे कोणा। एकावरी एक शतखन। मंगुळ तुरी अनुदान। लेपे वाजविते नवल निदान। कर्तकयाशी दाविले। चपळा तळपीत एकसरी। तैसाच पातका झळकी अंबरी। कैलास जळ कलस जडित ते नानापरी। हिरावती गगनाते। गरुड पाचूच्या ते ज्योती। चित्रशाळा विशाल दिसती। गोलांगोले ते सारी वस उडती। जीव नसता चपळत्वे। चतुर्दश भुवने रूपासहित। भिंतीवरी पुतळे रत्नजडित। त्याची जैशी आकृती सत्य। प्रत्यक्ष तैसे काढियले। निळरत्नाचे वैकुंठ। हिऱ्याचे ते कैलासपीठ। पुष्कराजाचे ते स्पष्ट। तेथे वरिष्ठ ब्रह्मसदन। इंद्र अग्नी यम नैऋत्य। वरुण कुबेर मृंडिरापती। त्याचे तनुचे विशेष दीप्ती। प्रत्यक्ष मूर्ती दिक्पालाची। मित्र रोहिणीवर भूमिसुत। सोमसुत गुरुशुक्र शनी सहित। राहू केतू नवग्रह मूर्तिमंत। ते पाहता तटस्थ जन होती. मत्स्य कूर्म वराह नरसिंह मूर्ती. वामन भार्गव राघव कृती. कृष्ण बौद्ध कल्की अवतार स्थिती. चरित्रा समवेत प्रत्यक्ष पै. अतळ सुतळ वितळ शेष वासुकी फणिफळ. सप्त पाताळे निर्मळ लोकासहित रेखिली. सप्तद्वीपे नवखंडे छप्पन्न देश कानने प्रचंडे. सरिता सागर तीर्थे उदंडे. पापसंहार रेखिली. शिवचरित्रे विष्णुचरित्रे शिव शक्ती आख्याने अतिविचित्रे. सोमकांत पाषाणी सरोवरे.
सौमा सोपाने सुंदर बांधिली। उष्णोदकाची पुष्करणी। मंगलस्नान करती जनी। तनुवर ते रज कळा ते का जनी। नवल करती तयांच्या। स्फटिक भूमी देखोनी। भुलती पहावया नयन। भरले जे जगज्जीवन। वस्त्रे सावरुणी चालती। जेथे भरले असे जळ। जे भूमी ऐसी दिसे केवळ। वस्त्रे सावरती अकुशळ। तो सभा सकळ हासेवरी। अंतर्बाह्य निर्मळ दिसती। सतेज काश्मीरीच्या भिंती। मार्ग म्हणून या बरळ लाविती। तो ते आदळती भिंतीसी। करी केली हिऱ्याची कवडी कडो कडो कव विकडी। झाकली या की न क उघड कळती उघडी। प्रवेशता ते संशय पाडी। मग हस्ते करुणी चाचपती। सरोवरे सुवर्ण कमळे सु सरोवरे सुवर्ण कमळे सुवास। जेका लाविती विशेष। वरी निळयाचा भ्रमर सावकाश। रुंजू घालती आनंदे। हिऱ्याचे मीन तळपती। पाचूचे कासवे अंग लपविती। क कश्मीराचे ते बक धावती। मच्छास धरावया। त्रिभुवन सौंदर्य एकटविले। ते मय सभेवरी ओतिले। ते सभास्थळ जेने विलोकिले। तेने देखिले ब्रह्मांड। सभेशी जाता मार्गी भले। चंदनाचे सडे घातले। पुष्पभार विखुरले। मृगमंदे लोपविले भित्तिभात। सभा सौंदर्य हाची समुद्र। पाहताची चक्षु पहोणार। तेथे पावती पैल तीर। आलीकडे बुचकळती। की सभा सागराचे पैलतीरी। मन विहंगम चपळ थोर। पहावया नाही थोर। तेजावरती पडे पै. ज्या ज्या पदार्थाकडे पाहे प्राणी। तिकडेच चित्त जाय जडोनी। दिवस केव्हा आहे दिवस किंवा आहे रजनी। पाहताची समजेना। स्वर्ग मृत्यू पाताळ शोधता। ऐशी सभा नाही तत्वता। धन्य तो मयासुर निर्मिता। वरची अंश सत्तपे। आरक्तपटाचे चांदवे दिसती। मुक्त घोषा भोवती शोभती। दिव्य अस्तरपणे ते पसरली क्षिती. गद्या झळकती विचित्र. पीकदानी ऊर्ध्वमुखे. तांबूलपत्रे अति सुरेखे. परिमळ द्रव्ये मृगमदांगे. पेट्या झळकती तयांच्या. असो राजसूय यज्ञाचे जे जे आले. तितकेचे मय सभेशी चढविले. राजे सभे सर्व बसले. ठाई ठाई सन्माने. धर्मे आहेर सिद्ध केले. वस्त्रांबराचे पर्वत पाडियले. मुख्य सिंहासनामध्ये बैसले. ठाई ठाई सन्माने. धर्मे आहेर सिद्ध केले. वस्त्रांबराचे ते पर्वत पडले. मुख्य आसनामध्ये घातले. अग्रपूजा करावया भीष्म आणि धर्मराजा. आचार्य ऋत्विक ऋषिवर्या. यथायोग्य पाहुनिया पूजा समग्र समर्पी. पुरुषा लागी सप्तभूषणे. तिची वस्त्रे कनन कनकवर्णे. द्वशांगीचे अलंकारणे. स्त्रियाशी देणे तैसेचे. अंतर्वसन बाह्यवसन. कुंचुकी वरुणी ते प्रावरण. पंचवसने संपूर्ण. स्त्रिया लागी देईका. तो धर्म म्हणे ते कुरु नायिका. माझी जननीका जनका. अग्रपूजेचा अधिकार देखा. कोण मज निरूपी. भीष्म म्हणे पंडुसुता. या कृष्णाहुनी कोण परता. जे ब्रह्मांडी शोधता. श्रेष्ठ नाही अनिक. हा जलोद्भवाचा पिता. अपर्णापती वंदी माथा. शक्राचा शक्रपद होता. तेने देखी देखिले कृपेने. तो जगत कुर जे जेने जगत कुर्मंदकंद. जो का त्रिभुवन मंदिर स्तंभ भेद. जो विश्वांबर ब्रह्मानंद. त्याहुनी थोर कोण असे.
हृदय वैकुंठ पीठ आट जे विरीचे आराध्य दैवत। अंतःकरणास बळी माझे वाहत। सनकादिका अत्यादरे। हाची मूळ मायेचा भरता। हाची अनंत ब्रह्मांड करता। कैवल्य भंडारीचे ठेवणे तत्वता। सगुण झाले भक्ता लागी। वेद पुराणे शास्त्रे अर्थ करती विचित्रे। तेची जाणा राजीव नेत्रे। कोमलगात्र श्रीरंग। तत्पद तत्पद आसी आसीपद। त्याहुने वेगळा सद्बुध। ऐसा वद ऐसा वेदांत राजीव नेत्र। ऐसा वेदांत गाजे अगाध। हाचे हा तो गोविंद ओळखे। मीमांसा स्थापिती कर्म। आचरावे धर या लागी धर्म। तो जहा जाण पुरुषोत्तम। उद्दिष्ट काढे तुमचे येथे। नाही का ते म्हणती क करता ईश्वर। जीवासी न कळे स्वरूपगार। तोची जाण श्रीधर कर। सारथी जाण पार्थाचा। प्रकृती पुरुषाचा ऐक्यार्थ। संख्याशास्त्र असे गर्जत। तोची हा क्षीराब्धाचा जमात। द्रौपदीचा कैवारी। व्याकरणशास्त्रादी सप्तविभक्ती। नाना सूत्रे नामख्याती। तो हा कंसांतक यदुपती। खिल्लारी म्हणती नंदाचा। अष्टयोगादी साधन। पा पातंजल ते शास्त्राचे कथन। योग साधने पावया चरण। याचे जाण पंडुसुते। शैव यासी म्हणती सदाशिव। वैष्णव भावती माधव। सैर सौर म्हणती सेवता स्वयमेव। हा तो माधव जाणपा। गाणपत्य म्हणती गणेश। तो जाण द्वारकाधीश। शाक्त म्हणती शक्तिविशेष। हरी माया विलासी हा। संताचे हृदय जीवन। जो समराधीन दृष्टभंजन। तुमचे दृष्टीशी सोयरा पूर्ण। जगत जगदभूषण दिसतो हा। हे जे दुर्जन दुरात्मा पामर। ते यासी म्हणती कपटी दुराचार। जो जगद्गुरु यादवेंद्र। तो मुरहर मधुसूदन। त्या श्रीकृष्णाशी टाकोनी कोणाचे येथे करी पूजन। ऐसे बोलता गंगानंदन। सहदेवे पूजा सिद्ध केली। अग्रोदकाचा भरुणी कलश। षोडशोपचारे जे जे विशेष। पूजा वयाचे परमपुरुष। धर्मराज सिद्ध झाला। सुगंधन चंदन पात्र घेऊनी उठवला ते भीमसेन। सुवास पुष्पमाळा घेऊन पार्थ उभा आवडीने. हिऱ्यांची चवळी आढळ लवलाहे घाली नकुळ. वरी शिरोदकाचे वस्त्र निर्मळ घडी घातली त्यावरी. धर्म म्हणे श्रीरंगा यदुकुल तिलका. या चौरंगी बसा मन्मथ जनका. भक्तवत्सला वैकुंठ पालका. कर्ममोचका मुरारे. पुढील कार्य जाणुनी साचार. अग्रण धरीचे श्रीधर. पूजनासनी बैसे यादवेंद्र. जय जयकार झाला. प्रतिबिंध्याची द्रौपदी सुकुमार. वेगे धरती छात्र चामर. वाळ्याचे विंजने सुखकर दोघे वारती. सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू उभा ठाकला ते पादुका घेऊन. भीष्म विदुरे अवघे भक्तजन उभे टाकले आवडीने. वैष्णवे कीर्तने करती. हरिरंगे आनंदे नाचती. विष्णू चरित्रे अद्भुत गाते. टाळ्या वाजवती आनंदे. विमाने बैसुनी सुरवर वर्षित सुमनांचा संभार. सनकादिकाचे ते नेत्र प्रेमजळे पूर्ण भरले. नाना वाद्य गजर होती. बंदीजन यदुवंश वर्णिती. षोडशोपचार ते इंद्रनाकांत. धर्मपूजित तैवेळी. हरिचरण धरुणी हाती. प्रेमे शाळी धर्मनृपती. जे जान्हवीची उत्पत्ती. सप्तपाताळी होती सिंधुकन्या. सद्गुरूची शरण जाऊनी ज्ञाने ओळखीजे निर्गुण पूर्ण. परे त्या परिसते गोड सगुण भक्ता लागी अवतरले. जो पुराण पुरुष परात्पर. जो का अनक दुंदुभीचा कुमर. हरी भजने वारंवार.
हृदयी ध्यातस हृदयी ध्यास जयाशी। जे केवळ ब्रह्मानंद मुरुणी मूर्ती अवतली सगुण। श्रुतीसी न वर्णावे पूर्ण बुडे मन सहित कारणे। जो तो अलंकार मंडित पूर्ण किरीट कुंडली सुहास्यवदन कृपा कटाक्षने करुण पूर्ण बुडे मन सहित कारणे। जो अलंकार मंडित पूर्ण किरीटकुंडली सुहासन कृपा कटाक्ष करुण निज भक्ता न्याहाळी जो कपाळी मृग मृगमंदकाचा तिलक अंगी केशरी उटी सुरेख वैजयंतीचे तेज अधिक हृदयी पदक झळकतसे मनोहर पीतवसन मुक्तलग पदर विराजमान उत्तरीय वस्त्र झळके पूर्ण जेवी चपळा निरा निराळी चरणी बिदरे तोटरे रुळती असुरांचे गजर करती ऐसा तो यादवेंद्र जगतपती धर्मराया पूजती तया वेद शास्त्र ग्रंथ विलोकुनी ज्याचे शिनले सदा नयन ते श्रीकृष्णमूर्ती सदा पाहुण ब्रह्मानंदे डोलती। जे वैराग्याची झाले तृप्ती जे का तीर्थी हिंडती विरक्ती तीही देखता कृष्ण द्वारकानाथ श्रमरहित जाहले। जपतप अनुष्ठान द कर्म कुशल करती यज्ञ ज्ञान ते एकांती गुह्या बैसले सेवून तेचे हरिरूप पाहुन निवाले। हेलावया सौंदर्य समुद्र की आनंदाचा लोटला पूर की श्रीकृष्ण देखुनी पूर्णचंद्र भक्त चकोर वेधले। जो वैकुंठीचा नृपवर ब्राह्मण देवा अति उदार जो ब्रह्मादिक देवाचे माहेर जो भ्रातार इंद्रियेचा कोट्याने कोटी बिडकेतर नख्यावरून सांडवे वाळून ज्याच्या हाती आहे पूर्ण पंडुनंदन करीत असे। वस्त्रे भूषणे अलंकार अर्पी सोळा हे उपचार करणे सहित मन सुकुमार सुमने चरणी समर्पिले। डोळे भरुणी हरी पाहिला तैसाचे मग हृदयी रोखिला तैसा तो तो निवांत स्थानादीप ठेविला तो कदापि न हाले। ऐसे पूजाले यादवेंद्र परी दुर्जन शोभले समग्र। आता शिशुपाळाचे ते शिर उडवितील साचार श्रीकृष्ण शतशिव्या देईल सभेत शेवटी तयाशी मोक्ष प्राप्त। हे सुरस कथा पंड परसोत पंडित अत्यादरे करुणिया श्रीधर वरद ब्राह्म ब्रह्मानंद जो अभंग अक्षय अगाध तो हरिविजया माझे जगत कुर्वंदकंद विराजे सदा स्वानंदे। इति श्री हरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत सदा परिसोत प्रेमळ पंडित चतुर्शतमोध्याय गूढः। श्रीकृष्णार्पणमस्तु। गोपाल कृष्ण भगवान की जय।